Manoj Jarange Patil यांनी आजचा दिवस ते आझाद मैदानात येत नसल्याचं घोषित करताच आता आझाद मैदानाच्या दिशेने याआधीच पोहोचलेले मराठा बांधव आता पुन्हा वाशीच्या दिशेने परतताना आपल्याला दिसून येत आहेत. साहेब, आपल्या काही मागण्या मान्य झालेल्या आहेत, मात्र काही अद्याप होणे बाकी आहे. आता तुम्ही परत काय वाशीच्या दिशेने चाललाय?
नाही, आम्ही जरांगे पाटील जर इकडे नाही आले तर आम्ही वाशीच्या दिशेने जाणारच आहोत. आम्ही हिंगोली जिल्ह्यातून आलेलो आहोत. तर आमच्या 1883च्या कालीन निजामकालीन नोंदी सापडल्या होत्या, त्या अनुषंगाने आम्हाला पुरा हे जात प्रमाणपत्रसुद्धा भेटलेले आहेत. तर आम्हाला जर भेटले तर बाकी आमचा बाकी इतर समाज बाकी आहे त्यांना पण भेटण्यासाठी आम्ही इथं आलेलो आहेत. ह्या 1883च्या आमच्या नोंदी भेटल्या, त्यामुळे आमचं पूर्ण गाव बसलेलं आहे. जर सगळे सोयरे झाले तर आमचा अख्खा तालुकासुद्धा बसू शकतो याच्यामध्ये, कारण आमचे पाहुणे अख्ख्या तालुक्यामध्ये आहेत सगळे सोयरे. त्याच्यामुळे आम्ही ती आमची सगळी प्रामुख्याने महत्त्वाची मागणी आहे. आणि ती जरी
बऱ्याचशा आपल्या मागण्या मान्य झालेल्या आहेत, काही मागण्या मान्य होणे बाकी आहे. त्यासाठी जरांगे यांनी सरकारला आणखीन काही तासांचा अवधी दिला आहे. कशा प्रकारे बघताय त्याच्याकडे?
आम्ही या प्रकारे बघतो की जरांगे पाटील जो आम्हाला आदेश देतील मराठा बांधवांना, तो आदेश आम्ही सर्वजण पाळणार आहोत. पाटील साहेबांनी उद्या 12 वाजेपर्यंतचा वेळ दिला आहे सरकारला. 12 वाजता पाटील साहेब आझाद मैदानावर गुलाल उधळण्यासाठी येतील किंवा ते सांगितले मी उपोषणासाठी येणार आहे. दोन्हीपैकी सरकारला जे परवडेल त्याबाबतचा सरकारने निर्णय घ्यावा. परंतु मराठा समाज बांधवाला जरांगे पाटील साहेबांनी जे ज्या काही मागण्या केल्या त्या तातडीने आजच्या रात्री रात त्याचे GR काढावेत, अध्यादेश काढावेत अशी आमची मागणी आहे.
आता काय परत तुम्ही वाशी दिशेने निघताय?
नाही नाही, आता आम्ही या ठिकाणी थांबणार आहे. आम्ही गुलाल उधळूनच या ठिकाणाहून निघणार आहे. तोपर्यंत इथं थांबणार आहे आम्ही.
तुम्ही कुठून आलाय आणि आता पुढचं पाऊल काय?
आम्ही बीड जिल्ह्यातून आलेलो आहोत. जोपर्यंत मनोज दादा आम्हाला आदेश देत नाहीत तोपर्यंत आम्ही आझाद मैदान सोडणार नाहीत. कारण या ठिकाणी सरकार आम्हाला वारंवार फसवत आहे. सरकार देतो देतो म्हणणार, न्यूज चॅनलवर आता आपल्या saam TV नाही पण बाकीच्या चॅनलवर आम्ही आता लाईव्ह पाहतोय, पेढे वाटप चालू आहे चालू आहे. जोपर्यंत आदेश निघत नाही तोपर्यंत आमचं आरक्षण नाही. कारण आम्ही अनेक वेळेस देऊन बघितलं, यांनी फसवा फसवी चालू आहे सगळी. कारण हे सरकार फसवतंय, हे काय आधीचे काय सगळे सारखेच आहेत. त्यामुळं मराठा समाज आता मागे हटत नाही. जोपर्यंत दादा आम्हाला आदेश देत नाहीत तोपर्यंत आम्ही आझाद मैदान सोडित नाहीत.
आपण ऐकलं, हे होते मराठा बांधव. जोवर Manoj Jarange Patil त्यांना आदेश देत नाही तोवर ते आझाद मैदान सोडणार नाही अशी भूमिका त्यांनी घेतली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट अरविंद रावराणेसह सचिन गाड, saam TV, Mumbai.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.